आंतरराष्ट्रीय स्तरावर काम केलेली व्यक्ती महाराष्ट्रात परत येते आणि एक पर्यावरणपूरक कीटक नियंत्रण सेवा यशस्वी करते. आपण जरा त्यांच्या यशामागची कारणं बघूया. पर्यावरण निष्ठा, ग्राहक सेवा आणि अर्थातच नाविन्यता. लेखाची सुरुवातच होते त्यांच्या एका विचाराने, समस्या नव्हे, संधी शोधा.
अगदी. आणि हा विचार खूप महत्वाचा आहे, नाही का? म्हणजे बऱ्याचदा असं होतं की मोठ्या समस्यांमध्येच खरं तर उद्योगाच्या चांगल्या संधी दडलेल्या असतात. आणि इथे काय झालंय तर शहरी भागात सुरक्षित, पर्यावरणाला धोका नसलेल्या पेस्ट कंट्रोलची गरज ती त्यांनी बरोबर हेरली.
हो ना. आता हे अश्विनकुमार देसाई जे आहेत, त्यांचा अनुभव बघितला तर खूप मोठा आहे. म्हणजे कृषी, ग्रामीण इन्फ्रास्ट्रक्चर, इतकंच काय तर युगांडा, कॅनडा इथे सुद्धा आंतरराष्ट्रीय प्रकल्पांवर काम केले त्यांनी. पण मग हे सगळं सोडून पुण्यात येऊन कीटक नियंत्रणाचा व्यवसाय, हे थोडं वेगळं वाटतंय. काय विचार असेल यामागे?
हेच तर हेच तर इंटरेस्टिंग आहे. त्यांना फक्त एक गरज नाही दिसली, त्यांना शहरांमधली बदलती जीवनशैली दिसली, लोकांना सुरक्षित पर्याय हवे आहेत हे दिसलं आणि आंतरराष्ट्रीय कामामुळे जी जागतिक पातळीवरची पर्यावरणाबद्दलची जागरूकता आहे ना, ती त्यांनी पुण्याच्या म्हणजे आपल्या स्थानिक मार्केटशी जोडली. ही गरज ओळखणं आणि त्यावर एक business मॉडेल उभं करणं हीच Arthsanket लेखातली मला वाटतं महत्वाची गोष्ट आहे. गरजेतून व्यवसायाची निर्मिती.
बरोबर. ही कंपनी आता दहा वर्षांपेक्षा जास्त जुनी आहे, सरकार मान्य पण आहे. हजारांपेक्षा जास्त प्रकल्प केलेत असं म्हणतायत. पण त्यांची नेमकी खासियत काय? म्हणजे यू एस पी काय म्हणता येईल?
त्यांची खासियत ना त्यांच्या नावामध्येच आहे, इको. ते फक्त आणि फक्त पर्यावरणपूरक आणि सरकारी मान्यता असलेलीच रसायनं वापरतात. यावर त्यांचा खूप भर असतो. त्यामुळे काय होतं, ज्या घरात लहान मुलं आहेत, पाळीव प्राणी आहेत, त्यांच्यासाठी हे उपाय अगदी सुरक्षित ठरतात.
हो हो. पण मग एक प्रश्न येतो की नाही, इको म्हणजे पर्यावरणपूरक रसायनं. अनेकांना असं वाटू शकतं की ती कदाचित कमी प्रभावी असतील किंवा मग महाग असतील. यावर ते कसं काम करतात?
हम्म, हा मुद्दा अगदी बरोबर आहे आणि इथेच त्यांची ती पद्धत कामी येते. म्हणजे प्रत्येक ठिकाणी गरजेनुसार वेगळा उपाय देणं, कस्टमाइज्ड सोल्युशन ज्याला म्हणतो आपण. ते असं सरसकट एकच औषध नाही वापरत. आधी नीट तपासणी करतात, समस्येचं मूळ शोधतात आणि मग योग्य, मान्यताप्राप्त रसायन, ते पण अगदी कमीत कमी प्रमाणात वापरतात. म्हणजे परिणाम पण साधायचा आणि सुरक्षितता पण जपायची, असा तो समतोल आहे. आणि हो, किमतीत पूर्ण पारदर्शकता. त्यामुळे काय होतं, ग्राहकांचा विश्वास लगेच बसतो.
अच्छा, त्यांच्या सेवा पण बऱ्याच प्रकारच्या दिसतात. म्हणजे घरातली झुरळं, मुंग्या, ढेकूण तिथपासून ते अगदी ऑफिसेस, रेस्टॉरंट्स, गोडाऊन्स, म्हणजे व्यावसायिक जागांसाठी पण.
आणि डास, उंदीर, पाली यांचं नियंत्रण पण करतात. आणि तुम्ही म्हणालात तसं पूर्व तपासणी आणि प्रतिबंधात्मक उपाय यावर पण लक्ष देतात असं दिसतंय.
हो, नक्कीच. आणि या सगळ्यामध्ये ना ग्राहक सेवेला त्यांनी खूप महत्त्व दिलंय. म्हणजे चोवीस सत्तेचाळीस उपलब्धता आहे त्यांची, कोणते छुपे चार्जेस नाहीत, सेवेच्या आधी काय करायचं, नंतर काय काळजी घ्यायची याचं स्पष्ट मार्गदर्शन करतात. हे खूप महत्वाचं आहे. शिवाय ते सतत नवीन टेक्नॉलॉजी कोणती येतेय, नवीन उपचार पद्धती काय आहेत याचा अभ्यास करत राहतात, स्वतःला अपडेट ठेवतात आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांचं पण नियमित ट्रेनिंग होत असतं. हा पण त्यांच्या क्वालिटीचा एक भाग आहे.
मला यातली एक गोष्ट विशेष वाटली की ते फक्त व्यवसाय म्हणून बघत नाही आहे याकडे, एक सामाजिक बांधिलकी पण जपतात. म्हणजे हाऊसिंग सोसायट्यांमध्ये, शाळा कॉलेजांमध्ये जाऊन शिबिरं घेतात, कीटक नियंत्रण आणि स्वच्छतेबद्दल सांगतात. म्हणजे त्यांचा दृष्टिकोन फक्त कीटक मारण्यापुरता नाहीये.
अगदी. त्या लेखात त्यांचं एक वाक्य पण आहे जे त्यांची हीच विचारसरणी दाखवतं. ते म्हणतात, कीटक नियंत्रण म्हणजे केवळ मारणे नव्हे, तर संतुलित पर्यावरण राखणे. हाच विचार त्यांचा कामाचा आधार आहे असं दिसतंय.
आणि अश्विन कुमार देसाईंचं अजून एक वाक्य आहे त्या लेखात की उद्योग म्हणजे केवळ नफा नाही, तर समाजातील गरजांची जाणीव ठेवून दिलेलं योगदान असावं लागतं. हे त्यांच्या कामातून खरंच दिसतो असं वाटतं मला.
निश्चितच ती दृष्टी आहे, एक व्यावसायिक चिकाटी आहे आणि त्याला सामाजिक भानाची जोड आहे. हा मिलाफ त्यांच्या कामात दिसतो. त्यामुळे ते फक्त एक पेस्ट कंट्रोल कंपनी नाहीयेत, तर एक जबाबदार संस्था म्हणून त्यांची ओळख झाली आहे.
नवीन काहीतरी शिकण्याची वृत्ती आणि समाजाबद्दलची जबाबदारी या सगळ्या गोष्टींमुळे ते खरंच एक अनुकरणीय उदाहरण ठरले आहेत. अश्विन कुमार देसाईंनी हे दाखवून दिलंय की समाजाची गरज ओळखून मूल्यांवर आधारित व्यवसाय कसा यशस्वी होऊ शकतो.
हो.